दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नागपूर मार्गावरील भिलगाव शिवारातील अंकित Pulse and Boards Private Limited Pharmaceutical कंपनीत गरम पाण्याचा रिॲक्टर नोझल पाईप ब्लास्ट झाल्याने सात कामगार गंभीर जखमी झाल्याची घटना आज सकाळी 10 ते 11 वाजेच्या दरम्यान घडली असून उपचार दरम्यान सुधीर रामेश्वर कालबांडे वय 42 वर्ष राहणार कन्हान यांचा मृत्यू झाला. नवीन कामठी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कामठी नागपूर मार्गावर भिलगाव शिवारात अंकित Pulse and Boards Private Limited company असून या कंपनीत food plus chemicals hot powder water 125 degree तापमानवर mix करून औषधी तयार करण्याचा कारखाना अनेक वर्षापासून सुरू असून या कारखान्यात एकूण 90 कामगार कार्यरत आहे. तीन शिफ्टमध्ये कामगार कार्यरत असून आज सकाळी 7 वाजता पहिल्या शिफ्ट कार्यप्रणालीला सुरुवात झाली असता कंपनी तीन माळ्यावर कार्यरत असून तिसऱ्या माळ्यावर मशीनवर सात कामगार कार्यरत होते. तिसऱ्या माळ्यावर manual reactor nozzle pipe blast झाल्याने उकळते गरम केमिकल पाणी सात कामगारांच्या अंगावर पडल्याने सातही कामगार गंभीर जखमी झाले असता कंपनी व्यवस्थापनाने कामठी सिटी हॉस्पिटल या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी भरती केले असता उपचार दरम्यान एकाचा मृत्यू झाला तर अन्य सहा कामगारांवर उपचार सुरू आहे.